का घर वापसी म्हणावा. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज शेकापमधून आपले डामसे साहेब तेही राष्ट्रवादीत प्रवेश करतात, त्यांच्याबरोबर त्यांचे अनेक सहकारी प्रवेश करतात. सुधाकर भाऊंच्याही अनेक सहकाऱ्यांनी या ठिकाणी प्रवेश करण्याचं जे काही ठरवलं आहे, तर मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरचं आपले मनसेचे नेते का ज्यांनी आपल्यात आज प्रवेश केला, म्हणजे आजचा कार्यक्रमच असा बहुगुणी वाटतो. वेगवेगळ्या पक्षातून राष्ट्रवादी कॉँग्रेस पक्षात प्रवेश केला जातो. त्या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांबरोबर समोर जर बघितलं तर भरगच्च अशी जी काही गर्दी आहे आणि त्यात मला एक नवीन पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी आमच्या तिकडं कार्यक्रम करतो, आमच्या तिकडचं सांगतो, मग आमच्या तिकडचं सांगून आमच्या आदिवासींचंही सांगतो, कारण मी आदिवासी आहे. पण मी महिलांची, युवतींची, तरुणांची, ज्येष्ठांची आणि त्याच्याबरोबर एक वेगळं पण पाहिलं का टोपीवाल्यांची सुद्धा संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आणि मग तो मी टोपीवाला असल्यामुळं मला जरा ते बरं वाटलं का बाबा इथं टोपीवाले सुद्धा आहे. अशा सगळ्या उपस्थितांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि जो काय आपण पक्ष प्रवेश सोहळा केला आहे आणि सुधाकर भाऊंनी सुद्धा त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांची एकूण त्या भाषणांवरूनच जरी तो आवाज जर बघितला, अशोक भाऊंचा आवाज बघितला तर हे स्पीकरला काय ते युनिट येतं मला वाटतं, ते हा यंत्रणेजवळ असेल तर ठीक, कारण उडायचा नियम नाही एवढं जोरात. मग तो राग व्यक्त केला म्हणा किंवा खंत व्यक्त केली, पण निश्चित मी साहेबांना म्हणत होतो, आता याची उद्या सगळ्या याची का आपल्या सही चौकट येते का काय, पण ते शेवटी स्थानिक तुमचं दुःख होतं, तुमचं घराणं होतं, त्या आपल्या प्रमुखांजवळ मांडणं हे तुमचं कर्तव्य असेल, ते तुम्ही पार पाडलं. निश्चितच आपण ज्या काही सूचना केल्यात, आपल्या ज्या अपेक्षा व्यक्त केल्यात आणि त्यासुद्धा सहज नाही व्यक्त केल्या का आता मनसेचे आपले नेते त्यांनी सांगितलं का एका आदिवासी गावाला जो काही रस्ता करून दिला का तिथल्या आम्ही बिगर रस्त्याच्या गावांमध्ये राहिलोय, बघितलंय. आता आपण शहराच्या निगडीत आहोत म्हणून फारसं काही जाणीव होत नसेल असं मला वाटतं, पण तरीसुद्धा आमच्या आदिवासी मागासवर्गीय वस्त्या या अतिशय दुर्गम भागात जेव्हा राहतात त्यावेळेला त्यांना पाण्याचा त्रास असेल, डिलिव्हरीचा त्रास असेल, अनेकांना रस्त्यात मृत्यूला सामोरं जावं लागतं. हे मी स्वतः माझ्या डोळ्यानं पाहिलंय, मी अनुभवलंय आणि त्याचं दुःख ज्यांना जाणवतं ते खरे नेते असं म्हणून त्यांना मी त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देईन. आज प्रवेश जो काही आपण केला आहे तर मला वाटतंय सहज माणूस प्रवेश करत नाही. आता अपेक्षा म्हणून तुम्ही व्यक्त केल्या त्या सुधाकर भाऊच्या केल्या, पण त्याच्याबरोबर सर्वसामान्य जनतेची कामं व्हावीत या दृष्टीनं आपण दादांचं नेतृत्व मान्य केलं आहे, तटकरे साहेबांचं नेतृत्व मान्य केलं आहे. आणि निश्चित आपल्याला माहीत आहे का किती खाती आहेत. आता इथं आपण मित्रपक्ष म्हणून राज्यात काम करतो, किती खाती आहेत, कोणती खाती आहेत. माझ्याच खात्याचा मी थोडासा उल्लेख करतो. पूर्ण महाराष्ट्रातल्या आदिवासी बेल्टमध्ये इतरही ठिकाणी त्या झिरवाळ साहेबांना आदिवासी विकासच मिळेल आणि दिलं पाहिजे. मी नाराज नाही झालो, मी वरून सांगायचो का बाबा मी आदिवासी आहे म्हणून मला फक्त आदिवासी खातंच चालवता येईल काय? मी कोणत्याही खात्याचा मंत्री झालो तरी मी खातं चालवू शकतो. विनोदाने तेव्हा सांगितलं होतं, ते लगेच लिहितात का बाबा मी मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतो. हा माझा विनोद होता, कारण मी 288 आमदारांचं सभागृह चालवलंच ना 5 वर्ष.
पण ते चालवायला सुद्धा माझ्या सारख्या सर्वसामान्याच्या हातात देणं, एवढं जबाबदारीचं पद हातात देणं, ती एक नेत्याची कुवत लागते, नेत्याची पात्रता लागते, नेत्याचं व्हिजन लागतं. ते व्हिजन आपल्या नेत्यांमध्ये आहे. म्हणून कोण किती लहान आहे, कोण कुठल्या समाजाचा आहे, याच्यापेक्षा तो कामाचा आहे, त्याला न्याय दिला जातो. आता मी कामाचा आहे का बिनकामाचा आहे, आता माझी हजेरी राहील. सारखा दम दिला जातो. पहा, रात्री अध्यक्ष साहेबांनी सांगितलं, पहा बरं, आलाच पाहिजे, येईल म्हटलं. मी आज बाहेर आउट ऑफ चाललो होतो, 7 वाजेचं तिकीट होतं मला वाटते. आता ते बदलून परत दुसरं घ्यावं लागेल. त्याची सुद्धा मी थोडा वेळ मागणी करेल वाटल्यास. पण मी जेव्हा सांगत असतो कोणतं डिपार्टमेंट कोणाजवळ आहे, याच्यापेक्षा दादांचे कार्यकर्ते म्हणून कुठल्याही खात्याचं काम कोणत्याही मंत्र्याला तुम्ही सांगा. जसं कोणतं तो कोणता घुटकी पाना, घुटकीच पाना म्हणतात ना त्याला, एकच पाना तुम्ही 6चा नट खोला, 8चा नट खोला, 12चा नट खोला, एकच पाना काम करतो. तसं कोणत्याही डिपार्टमेंटचं काम कोणत्याही मंत्र्याला सांगा, कारण ती शिकवण, ती ह्या नेते मंडळीचा आदर्श, त्यांचं सांगणं, त्यांचा प्रशासनावर असलेली पकड. अनेक ठिकाणी आमचं तर असंच दखून जातं, असंच राष्ट्रवादीचे.